शेतकऱ्याचा नादच खुळा. तब्बल 5 एकरावर बांधलं शेततळं. शेतीसाठी पाणी हा एक आवश्यक घटक असल्यामुळं पाण्याचा स्रोत मुबलक प्रमाणात उपलब्ध असणं हे शेती उत्पादनाच्या दृष्टीनं खूप महत्त्वपूर्ण बाब आहे. याकरता शेतामध्ये प्रामुख्यानं विहिरी व बोरवेल खोदले जातात. आपण पाहतो की बरेच शेतकरी जेव्हा शेतामध्ये विहिरी किंवा बोरवेल खोदण्याचा निर्णय घेतात तेव्हा त्यांच्यासमोर सगळ्यात अगोदरचा प्रश्न पडतो, कोणत्या ठिकाणी आपल्या जमिनीत पाणी असेल याचा. कारण जमिनीतील पाण्याचा नेमका शोध लावणं व त्याच ठिकाणी विहिरी किंवा बोरवेल खोदायला घेणं हे आर्थिक दृष्टिकोनातून नुकसान होऊ नये याकरता खूप महत्त्वाचं आहे. मात्र एकदा जर का पाणी लागलं की मग शेतकऱ्याचा आनंद गगनात मावत नाही. तर दुसरीकडे काही शेतकरी शेततळंही बांधतात. शेतजमिनीच्या वरच्या बाजूला पावसाचे वाहून जाणारे पाणी आपत्कालीन वेळी पिकाला उपलब्ध होण्याच्या दृष्टीनं हे शेततळं बांधलं जातं. या तळ्यामध्ये पावसाच्या अनियमितपणामुळे जेव्हा पावसाअभावी पिकास ताण पडतो अशा वेळी या तळ्यात साठवलेल्या पाण्यामधून एखाद दुसरं पाणी पिकास देता आल्यास हमखास पीक येतं. या व्हिडिओमध्येही तुम्ही पाहू शकता, या शेतकऱ्यानं तब्बल 5 एकरात शेततळं बांधलं आहे. प्रत्येक वेळी सहजासहजी विहीर खोदणं शक्य होत नाही. तिथं वाहून जाणारं पाणी साठवण्यासाठी शेततळं तयार करून पाणी साठवता येतं. पावसाच्या अनियमितपणामुळे जेव्हा पावसाअभावी पिकाला ताण पडतो अशा वेळी या तळ्यात साठवलेल्या पाण्यामधून एक किंवा दोन पाणी पिकास देऊन उत्पादन वाढवण्यास मदत होऊ शकते. जमिनीतील पाण्याची पातळी वाढवण्यासाठी, मत्स्य उत्पादनासाठी, पिण्यासाठी, घरगुती उपयोगासाठी व जनावरांना पाणी पिण्यासाठी शेततळ्याचा उपयोग होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या शेततळ्याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच कृषी मंत्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.